गेली 30 वर्षांना अधिक काळ कार्यरत असलेले प्रल्हाद केळवकर डॉक्टर MD यांचं आपण स्वागत करूया. आणि मधुमेहामध्ये त्यांचं अधिकारवाणीनं काम आहे, प्लस उत्प्रेरकांवर वेगवेगळे संशोधन करण्यातही त्यांनी आपलं योगदान ठेवलेलं आहे आणि त्याची राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय नेहमी वेळोवेळी दखल घेतलेली आहे. विविध कॉन्फरन्समध्ये त्यांनी आपले हे शोध प्रबंध सादर केले असून त्याला मान्यताही मिळालेली आहे. त्यांचं स्वागत करतो. आणि आता 14 तारखेला जागतिक मधुमेह दिन आहे, त्या संदर्भात आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार. 14 नोव्हेंबर हा दिवस जागतिक मधुमेह दिन म्हणून डिक्लेअर केलेला आहे. सगळ्या जगभर हा दिवस ॲक्च्युली सेलिब्रेट केला जातो. आम्ही गेली 18 ते 20 वर्ष ही सेलिब्रेट करत आलो आहे. मागची 2 वर्ष आम्हाला ती करता आली नाहीत, कारण कोरोनाचं पॅन्डेमिक होतं आणि त्यामुळं जमाव म्हणजे माणसं गोळा करायचीच नव्हती.
सगळ्यांनाच करतात. हां, मर्यादा
त्यामुळं जेवढं ऑनलाईन सांगता येईल तेवढं 14 नोव्हेंबरचं आम्ही केलं. यावेळेला आम्ही सगळ्यांना आमंत्रण दिलेलं आहे, जी माझे पेशंट्स आहेत Diabetes असलेले आणि जे नेहमी या कार्यक्रमाला येणारे नाना नानी पार्कमधले येतात, सर्किट हाऊसमध्ये चालणारे लोक येतात, अशी अवतीभोवतीची लोक या कार्यक्रमाला आवर्जून येतात.
सगळे. हो हो.
यावेळचं जे मोटो आहे किंवा एक वेगळा असतं,
दरवेळी एक संघटना, हा एक प्रबोधनपर एक संदेश किंवा एक मध्यवर्ती आयडिया देत असते किंवा त्याचं काय.
संदेश असतो या वेळेला आहे की एज्युकेशन टू सपोर्ट टुमॉरो.
हां,
म्हणजे आज तुम्ही जर तुम्हाला एज्युकेशन मिळालं तर तुम्ही स्वतःचं संरक्षण तुम्ही करणार आहात. ह्याचाच अर्थ थोडक्यात त्यांना असा संदेश द्यायचा आहे की जर तुम्ही मधुमेहाबद्दलची माहिती अधिकाधिक मिळवली आणि त्याच्यावर योग्य उपचार केले तर तुम्हाला तुमचे कॉम्प्लिकेशन्स होणार नाहीत किंवा गुंतागुंत काही होणार नाही. आणि 14 नोव्हेंबरचा मेन उद्देश तोच असतो. त्या प्रबोधन
उपक्रमात रॅलीमध्ये. हां.
उपक्रम आम्ही केलेला आहे. त्याच्यामध्ये डायबिटीजबद्दलची माहिती, कॉम्प्लिकेशन्स, त्यांनी आहार काय करायचा, विहार काय करायचा, किती व्यायाम करायचा आणि सायमल्टेनियसली मी त्यांना यावेळेला मुद्दाम एक नवीन डिव्हाइस आलेला आहे ज्याच्यामध्ये आपण कंटिन्युअस ग्लुकोज मॉनिटरिंग करतो. तो एक दिवस एक दंडावरती फिक्स केला जातो आणि आपल्या मोबाईलच्या ॲपवरती आपल्याला शुगर कळते विदाऊट लुकिंग ॲट एनिथिंग.
ॲक्च्युली ते टिश्यूमधलं ब्लड शुगर तपासत असते, त्यामुळे त्याच्यामध्ये चूक होण्याची शक्यता कमी आहे.
कमी आहे.
आणि ज्या माणसाला दर 5 मिनिटांनी जर त्यांनी बघितलं की शुगर किती आहे आणि किंवा त्यांनी स्वतः अभ्यास केला की मी आता समजा काहीतरी गोड खाल्लं तर माझी किती वाढली, हे जर त्यांनी स्वतःवर प्रयोग केले, सेल्फ मॉनिटरिंग केलं, तर ते जास्त फायद्याचं त्या पेशंटला होणार आहे. कारण डॉक्टरचं कन्सल्टेशन, त्याला किती वेळा तुम्ही जाऊन भेटणार आणि तो तुमचा किती वेळ घेणार आहे, जास्त वेळ आपण घालू शकत नाही.
हो, बरोबर. तर आता पालकांची एक चिंता आहे की लहान मुलांच्या आणि शालेय ह्याच्यामध्ये सुद्धा हे प्रमाण वाढालं की जे जंक फूड किंवा कशामुळे झालेलं आहे नेमके?
काय पहिलं म्हणजे भारतीय आपण आहोत ह्याच्यातच 10% आपल्याला रिस्क आलेली आहे.
हं. हं, हं.
त्यात आपल्या आईवडिलांना जर Diabetes असेल तर ती रिस्क आणि वाढते, 30%वर जाते.
हं. हं.
माझ्या आजी आजोबांना आणि माझ्या आईवडिलांना पण Diabetes असेल तर ती रिस्क जवळजवळ 90%पर्यंत जाते.
आणि सर्वच रोगांना असतं, म्हणजे आता TBचं असेल, म्हणजे शुगर पेशंटला TB होण्याची शक्यता जास्त आहे, इतर रोग होण्याची शक्यता जास्त आहे.
नाही, बेसिकली डायबिटीजमध्ये तुमची प्रतिकार करायची शक्ती कमी होते, त्यामुळे बरेच सारे इन्फेक्शन्स तुम्हाला होऊ शकतात.
त्या शक्ती कमी येते. हां. हं.
त्याच्यामध्ये TB हा मेन आहे की ज्याला खूप लाँग टर्म ट्रीटमेंट घ्यायला लागते.
अच्छा. लगेच. हं.
पण आता गव्हर्नमेंटच्या सोयीमुळं TBची ट्रीटमेंट फार अगदी हे झालेली आहे, म्हणजे
कमी लूज. निक्षेप प्रोटेक्शन सोपी झालेली आहे.
सोपी झालेली आहे, लोक घ्यायला लागलीत औषधं.
जनरल समाजातले लोक आणि अनियमित ज्यांचं लाईफस्टाईल आहे, म्हणजे पोलीस आहेत, वकील आहेत, आपले डॉक्टर आहेत किंवा म्हणजे पत्रकार सगळे मीडियात, यांचं वेळेत जेवणं, वेळेत झोपणं नसतं, तर त्या लोकांनी काय दक्षता घेणं गरजेचं आहे?
त्यांनी पहिलं स्वतःची शुगर, जर Diabetes असेल तर आपली शुगर किती आहे हे पहिलं लक्षात घ्यायला पाहिजे.
हं. हं. हं.
त्याप्रमाणे त्यांनी त्यांचा दिवसाचा क्रम त्यांनी तसा लावून घ्यायला पाहिजे. आता पोलीस आहेत, पत्रकार आहेत, खुद्द डॉक्टर आहेत, वकिलांचं फिक्स असते काम, 11 ते 5 कोर्टात असते, सकाळी एक ऑफिस, संध्याकाळी एक.
वकील आहे. हं. वकील. हां, हां, हां. हं, हं. हां.
शिक्षकांचं फिक्स असते, ज्यांची फिक्स ड्युटीज आहेत त्यांच्यासाठी वेगळे आहेत.
हो. हं. हं.
पण डॉक्टर्स आहेत, पत्रकार आहेत, तुम्हाला कधी पत्रकारीसाठी कुठून 2 वाजता पण जायला लागतं.
कुठेही जाता येतं. हां. हो.
तसंच पोलीस, हे ह्या लोकांच्यामध्ये जरा शुगरचा ताळतंत्र थोडं बिघडतं.
हां, हां. हं. त्यांनी काय दक्षता घ्यायला पाहिजे? त्यांनी खाण्यामध्ये काय केलं पाहिजे, काय केलं पाहिजे? हं.
पहिली गोष्ट म्हणजे साखर, गूळ, गोड पदार्थ टोटली बंद करायला पाहिजे आणि दररोज मिनिमम 60 मिनटं तरी त्यांनी व्यायाम करायला पाहिजे चालण्याचा.
ठीक आहे. कोणते चालणं, पोहणे, कुठलाही करा, पण व्यायाम करा. कमी जास्त चाललं.
60 मिनटं चालण्याचाच करावा वा पोहण्याचा केला अतिउत्तम.
चालणंच केलं पाहिजे. हं, हं.
सगळ्यांना स्विमिंग पूलवर जाता येत नाही किंवा त्यांच्याकडे विहीर नसते किंवा रंकाळ्यावर फार लांब आहे रंकाळा.
हं. जात सगळ्यांनाच पुरताय ना. तर 14 तारखेला आपला.